काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे पाच ऑक्टोबरला महाराष्ट्र कोल्हापूरला येत आहेत. या ठिकाणी ते संविधान सन्मान संमेलनाला संबोधित करतील. कोल्हापूर ही छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची भूमी असून त्यांच्या ऐतिहासिक योगदानाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरची निवड केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात राहुल गांधी यांना संविधान संमेलन सुरुवात केली होती. या संमेलनात सामाजिक संघटना, जय भीम संघटना, मागासवर्गीय संघटना, आदिवासी आदी संघटना चर्चेसाठी निमंत्रित करण्यात आले होते. ह्यात महिला संघटनांचा सहभाग असतो. ह्या संमेलनाच्या माध्यमातून राहुल गांधी हे पक्षाच्या भूमिकेतून बाहेर येऊन स्वतःला सामाजिक न्यायासोबत जोडू इच्छितात. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या ह्या संमेलनाशी संबंध असणार नाही. तथापि निवडणूक आयोग महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची घोषणा करण्याची शक्यता आहे. अलीकडचे उत्तर प्रदेशातील अलाहाबादमध्ये संविधान संमेलन झाले होते. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.